शेतकरी बांधवांसाठी सकाळच्या या महत्त्वाच्या बातमीपत्रात मनपूर्वक स्वागत आहे. शेतकरी, शेती आणि शेतकऱ्यांसाठी नवीन योजना यांच्या माहितीसाठी आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. पहिली बातमी बघूया. दबावात असलेल्या तुरीच्या दरात सुधारणा. अमरावती जिल्ह्यातील बाजारात तूर हमीभावाजवळ. दुसरी बातमी, आले पिकाच्या दरात दोन हजारांनी घट. सध्या प्रति गाडीस नऊ ते दहा हजार रुपये दर. दरात घसरण सुरूच. पुढील बातमी, दस्त नोंदणीला येणार वेग. दुय्यम निबंधकाच्या भरतीने कारभार होणार गतिमान. मशिदीजवळ विहिरीच्या जवळ पूजेस मनाई, सुप्रीम कोर्टाचा आदेश. संभल प्रकरणी उत्तर प्रदेश सरकारला दिली नोटीस. महसूल मंत्र्याच्या जनता दरबारात नागरिक कमी, कार्यकर्ते जास्त. केवळ चाळीस नागरिकांचा सहभाग. आयोजन नेमके कोणासाठी असा प्रश्न उपस्थित. महाविकास आघाडीत वादाची ठिणगी. तिन्ही पक्षांच्या नेत्यांची एकमेकांवर चिखलफेक. विधानसभेतील पराभवानंतर दरी वाढली. उपोषण थांबवण्यासाठी पंतप्रधानांशी चर्चा करा, शेतकरी नेते जगदीश डल्लेवाल यांची माहिती. नवीन कृषी पणन धोरण पंजाब सरकारने नाकारले. कृषी कायदे पुन्हा राबवण्याचा डाव असल्याचा आरोप. वीज दरवाढीचा बसणार पुन्हा जोर का झटका. महावितरणने दाखल केली बहुवार्षिक दरवाढीची याचिका. धनंजय मुंडेंविषयी गदारोळ, मग अजित पवार एवढे गप्प का? भाजपाला दोष दिला तरी सुरेश धस यांनी आरोप यांनी केलेले आरोप खोटे कसे असा प्रश्न. तर शेतकरी बांधवांनो, ह्या होत्या आजच्या महत्त्वाच्या झटपट बातम्या. धन्यवाद. जय जवान, जय किसान.